सकाळी साडेपाचला नेलं होतं.
हम्म.
नऊ नऊ महिने सहा दिवस झालेत काल. दुकानामध्ये पण अचानक दुखायला लागलं सकाळी थोडंसं, नेलं इंजेक्शन दिलं, म्हणजे रात्री नऊ दहा वाजेपर्यंत वाट बघू नॉर्मलची, नाही तर सिझर.
हम्म.
पण त्यांनी अकरापर्यंत वाट बघितली, नॉर्मल झाली.
हा का?
का गं ती वार्ता अचानक आजच दुखलं ना तिचं कालच सकाळीच.
कुणी झालं की मुलगा झाला रात्री. अरे ते दुखलं म्हणून झालं, आपलं दुखत नाही म्हणून होत नाही ना.
दुखणार की, एवढं काय दुखायचं.
एवढं ऊन आहे, मागे पाहताय तुम्ही हॉस्पिटल आहे ते. तीन दिवस झाले मी हॉस्पिटलमध्ये, वैताग आलाय मला, अजून पण डिलिव्हरी नाही झालेली. आता बघूया काय सांगतात ते डॉक्टर. खूप कंटाळा आले आता, दुपारचे दोन वाजलेत, अजून मी घरी नाही गेलेले. आता घरी जाते, फ्रेश वगैरे होऊन येते. ऊन तर एवढं डेंजर आहे, नको नको वाटायला लागले मला. पण आता थोडंसं एक दोन तासात घरातलं आवरून परत यायचंय. हॉस्पिटलमध्ये आलं की काही गोष्टी होतात, सगळं आपल्या मनाने नाही होत, आपल्याला करावं लागतं. तसंच काहीच आमच्याबरोबर चाललंय, थांबतोय, वाट बघतोय आम्ही, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार चाललंय सगळं. बघूया पुढे काय काय होते. आता सगळेजण म्हणताय की थोडं घाई केली तुम्ही हॉस्पिटलला जायची, त्यांचंही पटतंय आणि जाणं योग्य होते हेही पटतंय. माहित नाही आता काय होईल. डेंजर जीवच जाईल असं नाही. एवढं बर्फासारखं पाणी पिले, एवढं सुद्धा पाणी आणलं पिले, पण तरी पण असं काहीच मला बरं वाटणार, इतकं गरम व्हायला लागलं. आता मी घरी जाते पहिलं, जाता जाता आता इथंच दोन वाजलेत मला. हे रोडने जायचं ना खालच्या आपल्याला. हं, हं. अरे एक पण व्हिडिओ काढू शका नाही मी, व्हिडिओ काढायला मनस्थिती पण नाही आहे.
भारी वाटते बघ ना.
आणि तुम्ही आहे म्हणून मी एवढी निवांत आहे, नाही तर मी दोन मिनिटात तर वरती. मला भीती वाटते बाबा इथं, आणि ते इथं इमर्जन्सी आहे त्याच्यामुळं मला अजून भीती वाटते इथं.
आता हे सगळी एक एक आहे ना बाकीच्या.